नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार दिनांक 5 जून 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे बुधवारचा आहे. क्रोधीनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी आहे, नक्षत्र कृत्तिका आहे, योग सुकर्मा आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो विष्टी आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो शकू आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 10:44 ते 12:25 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 ते 12:49 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी 12:25 ते 2:05 आणि यमगंड काळ सकाळी 7:21 ते 9:02 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र बुध गुरुबरोबर युती करणार आहे, नेपच्यून बरोबर लाभ योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. व्ययातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. फिरणं वगैरे जास्त होईल. याचप्रमाणे महत्त्वपूर्ण कामं आर्थिक संदर्भात सुद्धा करू शकता. कोणाला कमिटमेंट, प्रॉमिसेस किंवा महत्त्वपूर्ण गुंतवणूक आजच्या दिवशी करू शकता. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. वृषभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या बुध गुरुबरोबर हा चंद्र युती करणार आहे. लाभातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभयोग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभसुद्धा होतील. याचप्रमाणे आजच्या दिवशी अनपेक्षित लाभ होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. दशमातला नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे फिरणं वगैरे जास्त होईल, महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु थोडासा थकवा सारखा जाणवेल. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय मात्र आजच्या दिवशी घेऊ नका. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. भाग्यातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही चांगले उत्तम लाभ संभवतात. मित्र परिवारावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. काही चांगल्या इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. याचबरोबर महत्त्वपूर्ण कामं होताना दिसेल. भाग्याचे साथ सुद्धा उत्तम प्रकारे लाभेल. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. अष्टमातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या नवनवीन घडामोडी की ज्या तुम्हाला अपेक्षित असतील आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. त्याचप्रमाणे नवीन काही करण्याच्या हेतूमध्ये असाल तर त्या संदर्भातल्या काही चांगल्या संधीसुद्धा तुम्हाला मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. सप्तमातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काय चांगल्या इंट्युशन येऊ शकतील. फिरणं वगैरे होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. वैवाहिक जोडीदाराकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. षष्ठातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. आजच्या दिवशी अनपेक्षित काही लाभ होऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. पंचमातला नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारे दिसून येतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ संभवतात. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. चतुर्थातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. खास करून आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता राहील. मात्र जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी की ज्या तुम्हाला अपेक्षित आहेत आजच्या दिवशी होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तृतीयातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचे महत्त्वपूर्ण कामं जरूर हाती घ्या. काम करण्याचा उरक दांडगा राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल, तुमचा मूड खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. याचमुळे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल, आजचा दिवस अतिशय उत्तम राहील. याचप्रमाणे जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही शॉर्ट टर्ममध्ये केलेले ट्रेड्स तुम्हाला लाभदायी ठरतील. तुमचे इंट्युशन्स वगैरे चांगले येऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. द्वितीयातल्या नेपच्यून बरोबर हा चंद्र लाभ योग सुद्धा करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध अगदी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा बुध गुरुबरोबर हा चंद्र युती योग करणार. अतिशय उत्तम अशा प्रकारचा आजचा दिवस राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं, कमिटमेंट, प्रॉमिसेस आजच्या दिवशी करू शकता. कागदोपत्री व्यवहाराला सुद्धा आजच्या दिवशी अनुकूल राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल, त्यांच्याकडे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुद्धा अतिशय उत्तम प्रकारे राहतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक 5 जून 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. धन्यवाद.